Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असे एडी stone mangalsutra घरच्या घरी अगदी पंधरा मिनिटांमध्ये कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की हे मंगळसूत्र आपण कसे बनवले. तर चला सुरुवात करूया हे मंगळसूत्र बनवायला. हे मंगळसूत्र बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला वीस गेजची वायर लागणार आहे. वीस गेज वायरचा जो तुकडा आहे त्याला प्लायरच्या साहाय्याने एका बाजूने आपण गोल लूप इथे बनवून घेतलेला आहे. त्यानंतर या वायरमध्ये आपण सिक्स एम एमचा स्टोन बॉल ओवलेला आहे. त्यानंतर फ्लावर शेपचे एडी स्टोनचा जो पॅच आहे तो ओवून घेतलेला आहे. तर तो ओवताना थोडीशी वायर आपल्याला कर्व करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तो पॅच आपल्याला या वायरमध्ये ओवून घ्यायचा आहे. वरील बाजूच्या एका पाकळीमधून आपण याला ओवून घेतलेला आहे. त्यानंतर पुढे आपल्याला परत एक स्टोन बॉल ओवून परत आपल्याला हा सेम पॅच इथे ओवून घ्यायचा आहे. अशा प्रकारचे पॅच तुम्ही यूज करू शकता. जर सेम डिझाईनचे पॅच तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इथे राऊंड शेपचे पॅच पण यूज करू शकता, तसेच ड्रॉप शेपचे पण पॅच यूज करू शकता. इथे तुम्ही एडी स्टोनच्या पॅचचं कोणतंही डिझाईन वापरून तुमच्या आवडीचे मंगळसूत्र इथे बनवू शकता. तर इथे आपण फ्लावरचा शेप यूज केलेला आहे. तर अशा प्रकारचे जे फ्लावर्स आहे यामध्ये व्हाईट कलरचे पण मिळतात, तसेच ग्रीन कलरचे आणि इतर वेगवेगळ्या रंगाचे सुद्धा मिळतात. तर हे सर्व आपण यामध्ये ओवून घेतलेले आहेत. एक स्टोन बॉल आणि एक फ्लावरचं डिझाईन असं ओवून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपण याला अर्धा गोल असा आकार देत देत हे ओवलेलं आहे. तर मंगळसूत्राचा जो पेंडंट आहे तो आपल्याला असा अर्धा गोल आकाराचा हवा आहे. तर हे सर्व ओवून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण याला आपण प्लायरच्या सहाय्याने एक्स्ट्राची वायर कट करून घेतल्यानंतर राऊंड शेपने एक लूप बनवून घेणार आहोत. जसं अगोदरच्या बाजू म्हणजे सुरुवातीला आपण जसं लूप बनवून घेतलं तसंच राऊंड शेपचं लूप इकडे पण बनवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने लूप बनवून झाल्यानंतर झिरो पॉईंट थ्री एम एमची एक वायरचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि तो एका बाजूने अशा पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. त्यामधील जी छोटी वायरचा टोक आहे तो कट करून घेतलेला आहे आणि यात zero point three M M म्हणजे तीस गेजच्या वायरमध्ये आपण गोल्डन कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. तर हे जे मणी आहेत ते टू एम एम साईजचे आहेत. ते सर्व ओवून झाल्यानंतर हे मणी आणि अगोदरचं जे आपण पॅटर्न तयार केलेलं होतं त्याला आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे. रॅपिंग करताना फक्त आपण हे सर्व घट्ट बांधले जाईल या हिशोबाने व्यवस्थित वायर यावरती रॅप करत करत याला गुंडाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे गोल्डन बीड्स आहेत आणि अगोदरचं जे डिझाईन आहे ते सर्व एकत्र जोडले जाईल. तर इथे आपण zero point three M M म्हणजे तीस गेजच्या वायरने याला जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राची वायर बाजूने गुंडाळून आपण कट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सुंदर असं एडी स्टोनचं मंगळसूत्र पेंडंट आपल्या इथे रेडी झालेलं आहे. मंगळसूत्र पेंडंट बनवण्याची ही अतिशय सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला मंगळसूत्राचे पेंडंट कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच या पेंडंटच्या खाली तुम्ही अशा प्रकारचे मोत्यांचे लॉरियल्स पण लावू शकता. तर हे जे लॉरियल्स आहेत ते आपण बॉलपिनमध्ये ओवून इथे लावून घेतलेले आहेत. त्यानंतर रिंगच्या साहाय्याने म्हणजे जंपरिंगच्या साहाय्याने तुम्ही हे जे मंगळसूत्राचे पेंडंट आहे ते ब्लॅक चेनसोबत अटॅच करू शकता. तसेच तुम्ही पाठीमागील बाजूला डिझायनर टसल पण लावू शकता. तसेच यामध्ये तुम्ही पाठीमागील बाजूला मोत्यांच्या माळासुद्धा अटॅच करू शकता, म्हणजे तुम्हाला हे एक नेक पीस म्हणून पण यूज करता येईल.
हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत सुद्धा नक्की शेअर करा आणि असेच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओज पाहण्यासाठी Priyanka's art and craft या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, जिकडे तुम्हाला अशा खूप सारे डिझाईन्स पाहायला मिळतील. तर इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.